राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आजही शाळांना मात्र सुट्टी देण्यात आली आहे. ठाणे, सातारा, नवी मुंबई इथल्या शाळा बंद असणार आहेत, तर मुंबईतल्या शाळा मात्र आज सुरू राहणार आहेत. सांगलीमध्ये चार तालुक्यांमध्ये ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सरसकट सर्व सांगलीतल्या जिल्ह्यातल्या शाळांना नाही तर चार तालुक्यांना ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर पावसामुळे शाळांना कुठे कुठे सुट्टी आपण बघतोय. ठाणे, पालघर, नवी मुंबई या ठिकाणच्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, सांगली या ठिकाणी देखील शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. अर्थातच पावसाचा जोर कायम राहणार आणि म्हणूनच ही सावधगिरी बाळगली जाते. तर सध्या बघतोय राज्यात काही जिल्ह्यांमध्ये आजही रेड अलर्ट आहे, तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे. त्याच पद्धतीनं पाण्याची पातळीही वाढत चाललेली आहे. ज्या ज्या ठिकाणी तिथेच या शाळांना सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत, जाहीर करण्यात आलेल्या आहेत. पाण्याचा जोर जर कायम राहिला तर मुलांना सोडणं आणि शाळेतनं परत घेऊन जाणं या दोन्ही गोष्टी जिकिरीच्या होऊन बसतात आणि म्हणूनच कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी ही खबरदारी घेतली जाते आणि म्हणूनच ठाणे, सातारा, नवी मुंबईतल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र मुंबईतल्या शाळा सुरू राहणार असं सांगितलंय.